आता चेकअप वगैरे झालेलं आहे. आता चला मेडिसिन घेऊया, मग नंतर तुम्हाला सांगते मॅडमने काय काय चेक केले काय. ते ना गुडियाचा इनहेलर ना डॉक्टरने सांगितले की तीन महिना कंटिन्यू ठेवायला पाहिजे, सकाळी आणि रात्री कंपल्सरी द्यायला पाहिजे तीन महिना. आणि माझं ते औषध ना त्यांचे पप्पा जरा बाहेर गेले त्यांनी सोबत ते पण सगळं घेऊन गेले. सांगते तुम्हाला, पहिला हिचं होऊ दे. माझं मा मला मॅडम काय सांगितले तुम्हाला सगळं सांगते. मॅडमने ना पुरा एक आठवड्याचा ना कोर्स दिलेला आहे मला, एक आठवड्याचा कोर्स दिलेला आहे. त्याच्यामध्ये पूर्ण ना मला काय म्हणतात ते ते म्हणतात की मला डी एन एस आहे ते ठीक आहे, लेकिन त्यांच्याप्रमाणे ते सगळं काय काय टेस्ट केले त्यांचं. आणि ॲक्च्युली माझं काय झालेलं आहे मला स्वतःला माहीत आहे, लेकिन मला क मला हे माहीत नाही की हिकडचं कनेक्शन हिथं असणार. असं बघितलं तर ना हिकडचं नर्व ते काय काय वेन वगैरे असतात ना सगळं हिकड हिकडंपासून ते सगळं ह्यांचं कनेक्शन असतात, म्हणजे की नोज आईज इकडं आपले सगळं ते कनेक्शन असतात. लेकिन मी एवढं विचार केलेच नाही. ॲक्च्युली माझा हिचं ना वरचं दात आहे ना एक ना हे झालेलं आहे, थोडंसं किडलेलं आहे. मला ऑलरेडी माहीत आहे, मला डी डेंटिस्टकडे पण ना जायला पाहिजे आहे, तरी पण कसं वेळ भेटलेच नाही, मी गेलीच नाही. असं बघितलं मला आधीच माहीत आहे की ते दात थोडंसं किडलेलं आहे म्हणून. त्याबद्दल ते मॅडम काय म्हणतात, ते दात किडलेलं आहे ना ते मला हिथं जरा त्यांनी असं असं दाबून बघितलं, असं म्हणतं की त्यांनी हिथं हिथं दाबले हिथं दाबले हिथं, म्हणजे की मला हिथं वगैरे काय दुखलंच नाही आहे. आणि हिथं दाबले हिथं ते असं हिथं मला दाबले बघा जरासं मला फील झालं. मी म्हणली मॅडम मला जरा फील होतं. मग त्यांच्याप्रमाणे ते सगळं असं नोज पण चेक केले. ते म्हणतात की डी एन एस एवढं काही जास्त नाही आहे, त्यांच्याप्रमाणे कसं ते त्या दात जो डिके झालेला आहे बघा माझं, ते इथनं काहीतरी ते नर्व ना इकडं जाऊन ते काहीतरी जास्त माझा नोज ना असा ब्लॉक व्हायला लागले असं त्यांचं म्हणणं आहे. तरी पण ते काय म्हटलं की आता लगेचच एक्सरे वगैरे काय काढायचं नको, ते ना एक आठवड्याचं ना हायर अँटीबायोटिक दिलेलं आहे मला, एक आठवड्याचा कोर्स करायचं, त्याच्यानंतर मग एक्सरे काढूया म्हटलं त्यांनी. हे कोर्समध्ये काहीतरी, क्योंकि एक तर मला खोकली पण जास्त आहे, हे एक आठवड्याचा कोर्स कर, त्याच्यानंतर खोकली वगैरे सगळं कमी होऊ दे, मग एक्सरे काढूया, त्याच्यानंतर मग काय आहे ते मग परत मला डेंटिस्टकडे जावं लागणारच. आता परत माझं ना ॲक्च्युली डेंटिस्टकडे पण गेलं तर पूर्ण मला ट्रीटमेंटच घ्यायला पाहिजे. मग ते कसं माझं दाताचं पण खूप ट्रीटमेंट बाकी आहे असं वाटतं. मी मधी मागची वर्षी गेली होती, ते अर्धच केली अर्धं नाहीच केली. असंच असतं ना घराचं मुलांचं ह्याच्यामध्ये ना एक एकदा हे होते. आणि ते कसं असतं ते डेंटिस्टकडे पण गेलं तर म्हणा त्यांनी ना महिने महिन्याला अपॉइंटमेंट देतात ना, ते कंटाळ येते. मग ते कसं पंधरा दिवसाला दहा दिवसाला असं महिन्याला एक दोन तीन व्हिजिट भेटलं ना मग बरं पडतं आपल्याला जायला. ते महिन्याला एक अपॉइंटमेंट म्हणलं की आपलं पण जरा आपण पण आळस करतो, आता जाऊ दे हे करू दे असं म्हणून. त्याबद्दल मॅडम म्हटलं की असं काय सिव्हिअर प्रॉब्लेम वगैरे काय वाटत नाही आहे. त्यांनी परत आता एवढं सगळं टॅबलेट दिलं, ते दिले. तरी वाफ घ्यायचं काहीतरी आहे. Medicated vapors for all day relief from cold using three ways: at home, on the move, at night. उबालते पानी में डालिए. भाप गहरी सांस के साथ दस मिनट के लिए लीजिए या जब तक आपको आराम ना मिले. इनहेलर संपूर्ण सुरक्षित है, आप इसे अपने आवश्यकता अनुसार उपयोग करें. असते कधी आपण हॉस्पिटल वगैरे जाऊन बसतो बघा, मतलब की आपल्याला काहीतरी तर नवीन काहीतरी डिसीज झाले जाऊन बसतो, ते नंबर आपल्याला येतं बघा, तोपर्यंत ना मनात एवढं हे हार्टबीट एवढं फास्ट होतात ना, मतलब की असं वाटतं की आता डॉक्टर काय सांगणार आहे, मतलब की आपल्याला काय झालं आहे, मतलब की भीती वाटते असं असं बघितलं तर. माझं तर एवढं हार्टबीट असं हे होत होतं ना, आता काय काय सांगणार आहे हे सांगणार आहे. ते म्हटलं की एक आठवड्याचा कोर्स करा, मग त्याच्यानंतर या, मग बघूया. मला मग बाई गोळी गोळी बघूनच मला ना असं उलटीसारखं हे व्हायला, मला गोळी खायला होत नाही, लेकिन काय करायला पाहिजे, घ्यायला तरी पाहिजेच. चला एवढंच आता जेवण वगैरे तरी बनवून ठेवलेले आहे मी. चला मग आता हा ब्लॉग मी इथंच एंड करते. प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा. नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. चला उद्या भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, good night, take care.